गुरुकृपेने कळेल सत्य, जीवनाचा अर्थ खरा. गुरुकृपेने कळेल सत्य, जीवनाचा अर्थ खरा. जगणे होईल सहज सुलभ, जगणे होईल सहज सुलभ, मिटून जाती चिंता सदा. की गुरुकृपेने काय होतं? अहो, ही एक अशी गोष्ट आहे ना की ही जर एक गोष्ट आयुष्यामध्ये जर मिळवता आली ना, तर बाकी ज्या ज्या काही सगळ्या ज्या अशा लौकिक सुखाच्या ज्या गोष्टी आहेत ना सगळ्या, त्या आपोआप मागे येत राहतात. त्याच्याकरता काही करायची गरज नाही, त्या आपोआप येत राहतात सगळ्या. पण त्या कधी येतील? खरोखरी जर आपण गुरुकृपा संपादित करू शकलो तर. आणि ही एका दिवसात होणारी गोष्ट आहे का? ते एका दिवसात नाही. याच्याकरता आपण प्रयत्न करत राहणं. जसजसं आपण एका इयत्तेतनं दुसऱ्या इयत्तेत जाऊ, दुसऱ्या इयत्तेतनं तिसऱ्या इयत्तेत जाऊ, जसजशी गुरुकृपा आपल्याला थोडी थोडी वाढत जाईल, तसतसं या बाकीच्या सगळ्या गोष्टी आपोआप आपल्याला ही सुख हळूहळू हळूहळू प्राप्त व्हायला लागतं. की जसं आपण एखादं औषध घेतो, औषध घेतलं, एकदा घेतलं की लगेच आपल्याला फरक पडतो का? एक एक मात्रा झाली, एक डोस झाला, दुसरा डोस झाला, तिसरा डोस झाला. जसजसं औषध पोटात जाईल तसतसं आपल्याला आराम पडत जातो, आपला आजार कमी कमी होत जातो. मी या जर सगळ्या गोष्टी आपल्याला गुरुकृपेने आपल्याला मिळतात.